शासनाच्या आदेशानुसार जिल्ह्यातील पीक कर्ज थकीत असलेल्या शेतकऱ्यांना 10,000 रुपयापर्यंत कर्ज तातडीने उपलब्ध करून देण्याचे निर्देश जिल्हा उपनिबंधक जी.जी. मावळे यांनी शुक्रवारी बँक अधिकाऱ्यांच्या बैठकीत दिले. राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना तातडीने कर्जमाफी देण्यासह अटींच्या आधारे 5 एकरापेक्षा जास्त जमीन असलेल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यास शासनामार्फत त्वरित मान्यता देण्यात आली आहे. दरम्यान थकबाकीदार शेतकऱ्यांना खरीप पिकासाठी निविष्ठा उपलब्ध होण्याच्या दृष्टीने 10,000 रुपयांच्या मर्यादेपर्यंत तातडीने कर्ज देण्याचे आदेश शासनामार्फत देण्यात आले आहे. शासनाच्या आदेशानुसार जिल्ह्यातील पीक कर्ज थकीत असलेल्या शेतकऱ्यांना 10,000 रुपयापर्यंत कर्ज तातडीने उपलब्ध करून देण्याचे निर्देश जिल्हा उपनिबंधक जी.जी. मावळे यांनी शुक्रवारी बँक अधिकाऱ्यांच्या बैठकीत दिले.
राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी कर्ज मंजूर करण्याबाबत 14 जूनला शासन निर्णय झालेला आहे. या शासन निर्णयानुसार 30 जून 2016ला जे थकबाकीदार शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना चालू हंगामामध्ये पीक कर्ज घेण्यासाठी व त्यांना जे निविष्ठा ज्याला आपण म्हणतो, खते असतील, बी बियाणे असतील, हे घेण्यासाठी तातडीने कर्ज मंजूर करण्याबाबतच्या सूचना सर्व ज्या राष्ट्रीयकृत बँकांच्या शाखा आहेत, अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल, त्याचबरोबर अकोला जिल्ह्यामध्ये ज्या 6 व्यापारी बँका आहेत, तसेच विदर्भ ग्रामीण बँक जे आहे, या बँकांना बोलावून त्यांची सभा घेऊन जो शेतकरी कर्ज मागणी करत त्या सर्व थकबाकीदार शेतकऱ्यांना या कर्ज वाटपाबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत.
थकबाकीदार शेतकऱ्यांना 10,000 रुपयापर्यंत कर्ज मिळविण्यासाठी संबंधित बँकेकडे कर्ज देण्याबाबत मागणी अर्ज द्यावा लागणार आहे. तसेच थकबाकीदार शेतकरी असून शासनाच्या अटींचे उल्लंघन होणार नाही असे स्वयंघोषणापत्र शेतकऱ्यांना बँकेकडे सादर करावे लागणार आहे, असे जिल्हा उपनिबंधक जी.जी. मावळे यांनी सांगितले. Sharad Shegokar, UCN news, Akola.